प- बऱ्याच वेळा पहिले तर ते खाली बसायचे नाही, डायरेक्ट बसायचे, हां उठायचेच नाही.
उठायचेच नाही.
हा त्यातल्या त्यात चालतोय, बरा चालतोय. तर मंडळी गेले मला वाटतं तीन दिवसानंतर आज जरा पावसाने हजेरी लावले. सगळेच दगा देत आहेत, पावसान पण दगा दिला, फणसान पण दगा दिला. चला नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे साडेआठ वाजलेत आणि आपण आहोत आता मामाच्या इकडे राहतो तिकडे. तर जेव्हा शेतीची कामं चालू होतात तेव्हा नवीन जो पाडा असतो ना त्यांना पण शिकवलं जातं, जेणेकरून त्यांना पण मग हळूहळू सवय होईल शेतीच्या कामाची. नांगरणीला जुंपले जातात त्यांना आणि शिकवलं जातं. तर इथे आता निलेशदा, राहू मामा आहे, हेमंत आहे, हे सगळे आता पाड्याला शिकवतात नांगराला फिरायचं कसं. प बऱ्याच वेळा पहिले तर ते खाली बसायचे नाही, डायरेक्ट बसायचे, हां उठायचेच नाही.
उठायचेच नाही.
हा त्यातल्या त्यात चालतोय, बरा चालतोय. आणि इकडे प्रेक्षक आहे इकडं, इकडे सीता मामा आहे, वरती सगळे बसलेत बघा बघायला. हे काठी देत जा. आता तो पुढे चालायला बघत नाही बघा. असे कधी कधी मग थांबले ना नवीन बैल, मग थांबला की थांबला तो परत चालायला पुढे बघत नाही.
धाव धाव तुरंत. हिरा हिरा इथं क्रिकेट खेळायचा का इथं? स्टंप पण लावायला चांगला. That is आम्ही
मोठ्या हाताची चप्पल मार खाय लाता काय पडल्यात मगाशी चांगल्या.
खचावर खचावर.
वरेकरांची एंट्री झाली फायनली. बैल शिकवण्यामध्ये माहीर असं एक गावाकडची व्यक्ती. होय, शिवल्या खाली करायला हव्या जरा, मग बसेल तो.
ए जरा खाली वरून.
शिवल्यावर तो अजूनच मान काढतो. बाजू बाजूचा आपला गपकन शांत आहे एकदम. होय काय, गपकन असा आहे पण उभा आपला आरामात. बाजूचा म्हटलं बंड्या. चला मंडळी, बैल शिकवतायत तर मी जरा आलोय दुकानाकडे, मोबाईल ठेवायचा आहे व्हिडिओ अपलोड करायला. गावाला नेटवर्कचे जरा वांदेच आहेत पावसामध्ये. चला, पाऊस रिमझिम रिमझिम चालू झाला आहे, बारीक बारीकसा दिसतोय, मोठा नाही आहे, रिमझिम रिमझिम आहे.
आणि हा आपला स्पॉट व्हिडिओ खास करून इथे एक साधारण लागतात सात आठ तास, नऊ तास, दहा तास ॲव्हरेज आहे. तर तशी व्हिडिओ अपलोड होईल. तर प्लॅस्टिक टाकण्याचं रिझन एवढं पाऊस वगैरे आला तरी काय टेन्शन नाही. तर आता ठेवूया आणि मग घराकडे जाऊन न्याहारी करूया. तर मंडळी गेले मला वाटतं तीन दिवसानंतर आज जरा पावसाने हजेरी लावले. ती पण काही मोठी हजेरी नाही आहे, एक पाच मिनटं पडेल आणि जाईल, कारण तिकडे पलीकडे दिसतंय का त्या डोंगरामध्ये ऊन आहे. आणि एक चांगलं आहे की ॲक्च्युली पेरणी झाल्यानंतर हा पाऊस गरजेचा होता, कारण पेरणी झाले आणि पाऊस नाही तर वाट लागली असती. काल बोललेलो तुम्हाला की पाऊस पडला नाही तर वाट लागणार शेतकऱ्यांची, पण ठीक आहे, एवढा एवढा जरी पाच पाच दहा दहा मिनटं दिवसातून पडला ना तरी पण चालेल. हा बघा गेल्याच जमा आहे आता, आलेली एक सर आली होती, पण ठीक आहे जमीन भिजवून गेले. या मंडळी न्याहारी करायला या. मस्त अंड्याचा रस्सा बनवला आहे आणि तांदळाची भाकरी, मस्त जेवण आहे. इकडे आई बसले. गावाकडे न्याहारी, दुपारचं जेवण, असं बरंचसं जेवण जातं. दोन दोन तीन तीन वेळा जेवायचं. मुंबईला वगैरे काय दोनच वेळा जेवण जातं. असो, गाव आहे, गावाला मेहनत पण तेवढीच असते. मेहनत नाही झाली तरी इकडे जंगलात फिरणं झालं, इकडे झालं, तिकडे झालं, फिरणं पण तेवढं असतं, त्यामुळे भूक चांगली लागते. त्यामुळे या मंडळी अंडा रस्सा आणि तांदळाची भाकरी खायला सकाळच्या न्याहारीला. चला मंडळी जेवण झालं आहे, जरा चाललो आहे आता गोधडीत. आलेलो दुकानाकडेच बसायला, पण पाऊस पडतोय बऱ्यापैकी. होय
खाली
फणस पिकलाय, चला खायला.
पावसानं झ केला ना रे.
बा अरे दोन दोन तीन दिवस नाही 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 करता करता आला आज.
आज प्लॅनिंग ठरला होता.
होय प्लॅनिंग फिसकटवला पावसान.
नाही.
अरे ढावावर जायचं होतं आम्हाला पार्टी करायला, काय आता फणसावर भागवायला गेला आज.
हा, आता फणसावर बा- काम भागवायला लागल.
मी पण गोधडीत जात होतो, बोललो काही कोण दिसत नाही, तुम्ही कुठं तरी गायब झालात वाटतं. हो आहे.
अय,
हां काय करता हो का भावनो?
पाव पाणी लागतो.
होय पाऊस चालू झाला ना.
अरे आता सुटलास काय? मग चल फणस खायला चल.
चल वेदांत, फणस आहे खाली काढून ठेवले ना, पिकला आहे. गहिरा बारीक बारीक पाणी आहे, एवढा पाऊस पडतोय रिमझिम रिमझिम.
हा, तीन चार तीन दिवस गेला होता.
हम्म चालू झाला परत. चला फणस पिकलाय ना,
एवढा एवढा नाही, एवढा पण नाही भेटलाय रे.
चांगला नाही पिकला आहे, पण खाण्यालायक आहे ना.
नाही नाही नाही
हां तर
नाही होणार बघ, दाबून बघ. पि- हा पिंजा करणारच नाही अजून, एक एक पिकायला लागेल हे बघ. नाही, कच्चा असेल आतमध्ये.
हम्म कच्चाच आहे.
कच्चा असेल.
संध्याकाळला होईल,
संध्याकाळला बघ वरतीच नेऊया मग.
वरतीच घे.
फिसकट रे प्लॅन.
काय फणस फणसान पण फिसकटवला, तो पण पिकला नाही नीट.
हा, हो.
सग सगळेच दगा देत आहेत, पावसान पण दगा दिला, फणसान पण दगा दिला.
पण आता पाऊस आलाय ना. हम्म पावसात पण फणसात पण
काय करायचं आता, काहीतरी करू.
चल आता.
आपण झोपेतून उठून आला होता, अरे पण काय पिकला नाही रे. हा काय करायचं आता?
पाहिजे ना बारका पाहिजे ना पिकला बसा असा तरी.
संध्याकाळला संध्याकाळला नाही तर उद्याला सकाळला चांगला होईल. प्रभागाला ठेवायला लागेल. पिकलाच नाही तो,
काय बंडे काय बोलला मग?
म्हणजे पिकलाय रे पण तो बरबरीत नाही झाला.
असं आहे होय.
आपली दहाची एस टी पण आली. पाऊस बारीक बारीक आज चालू आहे, मला वाटतं जोर वाढला तर वाढेल. चला चला, गाडी पण गेली. ही सकाळी नऊ वाजता संगमेश्वरवरून आहे डायरेक्ट निवळी नेरदवाडी. आज पाऊस तीन दिवस नव्हता, आज बरोबर चालू झाला आहे. चांगला आहे, थोडा पाऊस पण हवा आहे, पण जरा मोठा असता तर बरं झालं असतं, माशाला तरी गेलेलं असतं. काय रे राजा, पाऊस कुठं आहे? हां येणार आहे काय पाऊस? येणार आहे? काहीतरी बोल.
झालं, ह्याची योगीची मम्मी पण बोलली आता
इथं बसायला लागेल वाटतं दुकानातच आज असं.
ह्याच्यात.
कोक्याला गेलो असतं रे.
हां कोक्याला जाऊ शकतोस,
कोक्याला चल जाऊया मग.
नवनाडी जायला लागेल.
चल चिरुंडीत जाऊन ये.
दुपारी दुपारी जाऊया जेवून.
हा, आता जाऊया.
आता काय. चला मंडळी, दुकानात थांबलेलो तर आज जरा चिकन वगैरे घरी पण घेऊन येतो. पम्या निघालाय, सोबत जाऊया जरा. रेनकोट घेतला आहेस?
रेनकोट मग ब-
हां मी छत्रीने घेऊन येतोय.
पाऊस आज सांगतोय ना येणार आहे. हा बरोबर.
चला चला निघूया, पाऊस येणार आहे.
शंभर टक्के भेटेल.
हां
हो मी
पाऊस असा आहे ना, मध्येच येतोय मध्ये जातो. थोडा वेळ थांबलेलं, माहिती आहे पाऊस काही जोराचा येणार नाही. दोन मिनटं थांबलेलं, परत निघूया पुढे. छत्री आहे तशी, पम्याकडे रेनकोट पण आहे. आपल्याला जायचं आता नायरीत, नायरीतून चिकन घेऊन येऊ. आईला सांगतो चिकन वगैरे जरा बनव मस्त दुपारच्या जेवणामध्ये. ॲक्च्युली जेवणाचा काही ठाव ठिकाणा नसतो, आम्ही कुठे गेलो की गेलो, पण बनवूया.
आज बनवू.
असं घरी पण चिकन बनवलेलं नाही, दोन तीन दिवस बाहेर पार्ट्या झाल्या बऱ्याचशा, तर आज जरा घरी पण बनवतो. ही आपली कापाची वाडी
स्पीड मस्त आहे याला.
आता मस्त हिरवगार दिसायला लागले बघा सगळ्या ठिकाणी, मस्त एकदम वाटतंय.
चला मंडळी, चिकन मसाले वगैरे घेऊन झालेत, निघूया. ऊन कडकडीत ऊन पडलं रे, मगाशी पाऊस पडत होता तर ऊन पडलं. एक गावातील आई आहे, ती मगापासून आम्ही गेलो तेव्हापासून चालते. तर आता येताना प्रॉब्लेम असा आहे, टिबल शीट गाडी चढणार नाही. बॉम्बे म्हटलं मी जरा चालतो, तिला अर्ध्यापर्यंत सोडून ये, मग त्याच्यानंतर मग मला घ्यायला ये. गावाला कसं आहे, मध्ये मध्ये गाड्यांचे खूप प्रॉब्लेम होतात. म्हणजे दुपारच्या वेळेला गाडी वगैरे वरती नाही आणि गावचे जर रिक्षावाले वगैरे नसतील खाली नायरीमध्ये मग प्रॉब्लेम होतात वर यायला. तर आता मोठी चढण आहे, चढणमधून जावं चालत चालत, तोपर्यंत पम्या येईल. एक वेळ अशी होती, आठवी ते दहावी माझं जे शिक्षण आहे ते कारबटले गावी झालं. ही एक चढण नाही, मोठ्या मोठ्या दोन चढण आणि पुढचा रस्ता, साधारण एक सात ते आठ किलोमीटर अंतर आम्ही एका तासात पार करायचो. आणि सकाळी जायला एक सव्वा तास, संध्याकाळी घरी यायला एक सव्वा तास, असं ट्रॅव्हलिंग असायचं. आणि आता <laughs> एवढासा मोठासा एक चढण चढायला दम लागतो. ह्याला म्हणतात प्रॅक्टिस. ती प्रॅक्टिस आता कुठेतरी कमी झाली, तरी त्यातल्या त्यात आपण जंगलात वगैरे फिरत असतो, त्यामुळे चालायची सवय आहे. म्हणून म्हटलं पम्याला जा. पम्या पण म्हणतो ठीक आहे, जाऊन सोडून येतो. मला वाटतं रामादाच्या दुकानापर्यंत सोडेल आणि मग येईल. आताची मुलं आहेत ती गाडी आली नाही तर घरी राहतात. शिक्षणासाठी एवढं कोण मेहनत घेत नाही, गाडी नाही मग त्या दिवशी सुट्टी, असं सध्याचं वातावरण आहे. आणि त्यावेळेस एवढी तंगडतोड करून शिक्षण घेतलेलं आहे, म्हणून कुठेतरी आज आपण आहोत तरी. तेव्हाची पिढी थोडी वेगळी होती. आता नवीन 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 मुलांना तंत्रज्ञान आलं, आधुनिक सुखसुविधा आल्या, त्यामुळं मग त्या पद्धतीनेच ते लोकं वागतात. अशा रीतीने मोठी जी चढण होती ती आपण पार केलेली आहे आणि आलेलं आहे टोकास. इथपासून म्हणजे आपल्या गावाला सपाटी आली. आणि हे ठिकाण म्हणजे आपलं पार्टीचं हक्काचं ठिकाण. हे आपल्या चुली आहेत, या बघा. आता पावसाळ्यात काही इकडे पार्टी होणार नाही, एकदा पाऊस संपला त्याच्यानंतर परत इकडे पार्ट्यांना सुरुवात होईल. ह्याला चापडा बोलतात, सरड्याचाच प्रकार, पण एकदम इंटरेस्टिंग आहे. चालत नाही रे पम्या, तो चालतोय बघा किती निवांत, एकदम आरामात चालत चाललाय. पाऊस आलाय, आरामात आरामात चाललाय एकदम.
एखादा माणूस पकडतो ना तसा वर चढत चढत चाललाय तो. हात पण त्याचे इंटरेस्टिंग आहेत एकदम रे. हात माणसासारखे वर हात टाकतोय पम्या तो. तो बघ ना हात कसा टाकतो, माणूस कसा पकडतो. आणि त्याला तसे दोन पंजे आहेत, त्यावर तो चढतोय. तो बघ ना कसा कॅच करतो बघ. हात आपण पकडतो ना काय, सेम एकदम.
तशीच आहे.
चला मंडळी, आलेला आहे पायरीच्या झाडाखाली. चापडा पण बघितलेला आणि आता घराकडे चाललो आहे. हे आपलं पायरीचं झाड आता क्वचित ॲक्च्युली येतो, कारण पावसाळ्यात भरपूर पाऊस सुरू झाला मे महिन्यातच, त्यामुळे येणं नाही झालं. तर आज म्हटलं थांबलोच आहे तर पायरीचं झाड पण दाखवावं. इकडे गणपती बाप्पांची मूर्ती आहे आणि समोरचा हा नजारा बघू शकता तुम्ही. ढग आलेत खाली एकदम, पाऊस येईल आज, कारण सकाळपासून रिमझिम रिमझिम आहे. तिथे समोर आहे प्रचितगड आणि सुंदर असं हे दृश्य आपल्या गावातून बघायला मिळतं. प्रचितगडावरून पण आपले नेवळे गाव एकदम भारी दिसतं. चला आता घरी जाऊया. चला मंडळी, घरी आलो आहे. पाऊस काय रिमझिम रिमझिम पडतोय. असं काही सुरुवात तर केली त्याने, पण नंतर नाही. आता दुपारनंतर परत ऊन पडलंय, भरपूर ऊन पडलंय. तर आता थोडं चिकन घेऊन आलो आहे. तर आई चिकन बनवते चुलीवरचं. चिकन जरा खाऊया आणि मस्त दुपारचं जेवण करूया. तर चला आई बनवते चिकन, बनवून घेऊया. चला मंडळी, आईने चिकन मस्त धुवून घेतलेलं आहे आणि एक लेग पीस ठेवला आहे मी, बारीक नाही केलं आहे. तर हा इकडे चिकन मसाला टाकला आहे आईने, त्याच्यामध्ये बाकीचे मसाले पण टाकून घेऊ. मिरची पावडर, घटशीबंधू मसाला. महाराष्ट्राभर सर्व ठिकाणी आपला घटशीबंधू मसाला पोहोचत असतो. आणि ही हळद, ही गावठी हळद आहे ना आपली.
होय.
अच्छा, हळद ॲक्च्युली दरवर्षी घेतो आपण, यावर्षी अजून हळदीचं उत्पन्न घेतलेलं नाही आहे, लावूया. आणि हा आपला गोडा मसाला गावाकडचा वाटून ठेवला जातो, सात ते आठ दिवस बिना फ्रीजचा राहतो. असा खास संगमेश्वर पद्धतीचा गोडा मसाला म्हणजे वाटणाचा मसाला. तर हे प्रॉपर मिक्स करून घ्यायचं, मॅरिनेट करतो तशा प्रकारे, म्हणजे फोडणीला कसं जास्त वेळ जात नाही. टोप ठेवला आहे गरम करायला, इस्तो वगैरे मस्त पेटले.
कांदा लसूण.
ओके, कांदा लसूणची फोडणी आहे. वाटण असल्यामुळे काही कांदा जास्त वापरत नाही आपण, वाटणामध्ये पण कांदा असतो. चूल मस्त पेटले बघा. बाहेर आपल्या पार्ट्या बऱ्याच झाल्या, आज म्हटलं तर आईसोबत चिकन खाऊया. चला, गावाकडे तर लाकडं पेटणं म्हणजे थोडासा त्रास असतो पावसाळ्यामध्ये, त्या कारणाने अशी लाकडं ठेवली जातात चुलीच्या बाजूला, मग ते जरा सुकी तरी होतात. ॲक्च्युली आपला जो गोडा मसाला जो होता ना त्याच्यात पण बऱ्यापैकी मीठ असतं, मग चेक करूनच मीठ टाकावं लागतं, नाहीतर खार होण्याची शक्यता असते.
त्याच्यात मीठ असतं ना म्हणून.
तो जास्त टिकावा या कारणाने त्याच्यामुळे थोडंसं जास्त मीठ वापरलं जातं. चवीपुरतं मीठ. झाकण मारायचं आणि चांगलं शिजवून घ्यायचं. एक पंधरा मिनटामध्ये वगैरे चिकन तयार होईल. मग दुपारचं जेवण करूया. आई तोपर्यंत रस्सा पण बनवून घेईल. थोडं इकडे एडिटिंगचं काम सुरू आहे, तर एडिटिंग करून घेतो तोपर्यंत तोपर्यंत आईचं जेवण पण होईल, बाकीचं सगळं बनवून मग जेवून घेऊया. एडिटिंगसाठी बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की काय नेमकं वापरतो, तर एडिटिंगसाठी आपण फिल्मोरा सॉफ्टवेअर वापरतो. लॅपटॉपमध्येच एडिटिंग करतो, मोबाईलवरती शक्यतो मी जास्त करत नाही. लॅपटॉपवर कसं बरं पडतं एडिटिंग करायला. समोर पक्षी आलेत बघा, वायरीवर आहेत. हे पक्षी आहेत ना, मातीची घरं बनवतात, म्हणजे मातीचं घरटं असतं त्यांचं. थोडी थोडी माती चोचीतून आणून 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 घरटं बनवतात. गंग्याची इथे बाजूला आहे ना, आहे घरटं एक, खाली गेलोच तर दाखवतो तुम्हाला. मस्त घर बनवतात, इंटरेस्टिंगली एकदम, आणि किती मेहनतीने बनवतात. मातीचं घरटं बनवणं म्हणजे खाऊ नये. चला मंडळी, मस्त फोडणी झालेली आहे, चिकन शिजलेलं आहे, तर आता जेवायला बसूया. जेवण मस्त झालेलं आहे, चुलीवरचं जेवण आईच्या हातचं ते पण. इकडे लेग पीस आणि बाकी चिकन रस्सा, तांदळाची भाकरी, असं मस्त जेवण आहे. या मंडळी जेवायला या. गावाकडे आलो ना मंडळी की चिकन, मासे, मच्छी सगळं काही असतं. आणि आता सीझन आहे रानभाज्यांचा, तर रानभाज्यांची पण भाज्या तुम्ही बघितल्यात बऱ्याचशा घरी, काकीकडे सर्वीकडे रानभाज्या आपण खातो आहे. तर आज चिकनचा बेत आहे, चिकन खातो आहे. मस्त चिकन बनवले आईने, टेस्ट करूया. मस्त झालं आहे. तर या मंडळी आता जेवण घेतो आहे, आई इकडे जेवते, तर जेवण घेतो आणि मग नंतर बघूया दुपारनंतर जरा कुठे जाता येतं आहे का. ऊन पडलं आहे बाहेर, पाऊस सकाळी होता रिमझिम रिमझिम, आता काय पावसाचं काय वातावरण जराही नाही आहे. तर चला मंडळी जेवतो, नंतर भेटतो तुम्हाला. चला मंडळी, मस्त जेवण झालं आहे आज, मस्त चिकनचा बेत आणि तांदळाची भाकरी वगैरे जेवण झालेलं आहे. आता मी जरा चाललो आहे गोधडीत, पम्याकडे थोडा वेळ बसतो आणि त्याच्यानंतर थोडे कॉल्स वगैरे आहेत तर घराकडेच जाणार आहे. तर मस्त असा आजचा दिवस झालेला आहे मंडळी. तसं पण दुपारच्या आता अडीच तीन वाजलेत, कुठे जाणार नाही आहे कारण दोन तीन तास काम आहे जरा ऑफिसचं, तर तिकडेच राहील. तर चला मंडळी, आतापुरतं तरी इथे थांबूया. आज सकाळपासून व्हिडिओला सुरुवात केलेली तर मजा आली. होय, पोरं पण गोधडीतच आहेत. पावसाळ्यातून हा एक प्रॉब्लेम आहे, फणसावर पटकन चढता येत नाही, गुलगुलीत असतात, त्यामुळे मग असे फणस मग खाली पडतात. हा खराब आहे, खाण्याच्या लायकीचं नाही. अरे
मी लास्ट आहे ना, मग मी टाकणार.
रामा तर तुम्हाला घेईल आट्यात,
व्हिडिओ बघल तेव्हा, व्हिडिओ बघल तेव्हा.
व्हिडिओ जाणार.
साहिल फोडला आम्हाला.
हां
आवड आवड
हां, आउट असतं. असो, चला मंडळी, आता थोडा वेळ ते टाइमपास करणार, मग घराकडे जावंच लागेल कारण वरती नेटवर्क आपल्याकडे चांगलं असतं. तर चला आतापुरतं तरी थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि हो मंडळी, गावाकडे असं जरा ऊन पावसाचा खेळ सुरू आहे, कधी गावाकडे येत आहे तर जरा काळजी घ्या, जास्त भिजू नका आणि भिजलात तर पटकन जरा आंघोळ वगैरे करा. जास्त ओल्या कपड्यांवर राहण्याचं टाळा, जेणेकरून आजारी पडणार नाही. असो, चला मंडळी, बाय बाय.